नमस्कार श्रोते हो, आज आपण ज्ञानेश्वरी अध्यायातील दोनशे बावन्नच्या पुढील ओव्या घेऊयात. ओम नमो ज्ञानेश्वरा. देखे वंशवृद्धी समस्त या परी होय पतित, मंग ओवाडिती स्वर्गस्थ पूर्वपुरुष. जेथे नित्यादी क्रिया ठाके आणि नैमित्तिक क्रिया पारुखे, तेथे कवन तिळोदके कवन अर्पी. तरी पितर काय करती कैसेनी स्वर्गी वसती, म्हणून तेही येती कुळापासी. जैसा नाखरंगी व्याळू लागे तो खिशा तो शिखात व्यापी वेगे, तेवी अब्रह्मकुळ आघवे आपलविजे. देवा अवधारी अनिक एक येथे घडे महापातक, जे संगदोष हा लौकिक भ्रंशु पावे. जैसा घरी आपुला वाणी वसे अग्नी लागला, तो अनिकही प्रज्वळिला जाळोनी घाले. तैसा तया कुळा संगती जे जे लोक वर्तती, तेही बाधा पावती नैमित्य येणे. तैसे नाना दोष सकळ अर्जुन म्हणे ते कुळ, मंग महाघोर केवळ निरय भोगी. या ओव्यांचे वर्णन करताना माऊली म्हणतात, आपल्या वंशजाच्या अधोगती झालेली पाहून त्या वंशजाचे पितरही आपोआप पतन पावतात. ज्या कुळात नित्य व नैमित्तिक कर्म होत नाहीत त्या ठिकाणी पितरांना तिलोदक. मग त्या पितरांनी काय करावे? स्वर्गात ते स्वर्गात कसे स्थिर राहतील? म्हणून तेही पुन्हा कुळापाशी येतात. ज्याप्रमाणे बोटाच्या टोकाला जरी साप चावला तरी त्याचे विष मस्तकापर्यंत सर्व अंगाला व्यापून टाकते, त्याचप्रमाणे आप्तवर्गांचा वध करण्यापासून उत्पन्न होणारे पाप सत्यलोकापर्यंत गेलेल्या सर्व पूर्वजांना पतित करते. देवा, या ठिकाणी आणि एक महापातक घडते, ते कोणते? तरी तर या स्वजनवधाच्या पातकापासून लोकाचार नाहीसे होतात. ज्याप्रमाणे आपल्या घराला आग लागली आणि ती एकाएकी भडकली तर तो अग्नी शेजारचे घरही जाळून टाकतो, अगदी त्याचप्रमाणे अशा कुळाचा ज्या लोकांना सहवास घडतो त्यांनाही त्यांच्या संगतीने पातकच लागते.
अर्जुन म्हणतो, देवा, त्याचप्रमाणे त्या कुळात नाना प्रकारचे दोष घडून आले म्हणजे मग त्या कुळाला भयंकर नरकवास भोगावा लागतो. पड पडिलिया तिये ठायी, मंग कल्पांतीही उकलू नाही, येसने पतन कुळक्षयी. अर्जुन म्हणे, देवा, हे विविध कानी ऐकिजे, परी अजून वरी त्रास त्रासू नुपुजे, हृदय वज्रांचे हे काय कीजे अवधारिपा. अपेक्षिजे राज्यसुख, जया लागी ते तव क्षणिक, ऐसे जाणताही दोख. अपेक्षिजे राज्यसुख, जया लागी ते तव क्षणिक, ऐसे जाणताही दोख. अव्हेरुना. जे हे वडील सकळ आपुले, वधावया दिठी सुदले, सांग पाय काय थकुले घडले आम्हा. आता यावरी जे जियावे, तयापासून हे बरवे, जे शस्त्र सांडोनी सहावे बाण यांचे. तयावरी होय जितुके, ते मरणही वरी निके, परी येणे कल्मषे चाड नाही. ऐसे देखोनी सकळ, अर्जुन आपुले कुळ, मग म्हणे राज्य ते केवळ निरय भोगू. इथे माऊली म्हणतात, एकदा तिथे पडल्यावर मग कल्पांतीही तिथून चुकू तिथून त्याची सुटका होत नाही, इतका या कुलक्षयापासून अधःपात होतो. देवा, हे नाना प्रकार कानाने ऐकूनही अजून आपल्या मनास त्रास होत नाही, तर मग आपले मन एवढे कठोर का केले याचा आपण विचार करा. कुलक्षय करून ज्या शरीराकरता राज्यसुखाची इच्छा करावयाची ते शरीर तर क्षणिक आहे असे जाणूनही आम्ही कुलक्षयाचा दोष का ना टाळावा? आमची ही जी सगळी वडीलधारी जमली आहेत त्यांचा वध करावा या हेतूने मी त्यांच्याकडे दृष्टी टाकली, हेच माझ्या हातून महान पातक घडले आहे. तुम्हीच सांगा बरं. आता यापरी जिवंत राहण्यापेक्षा हातातील शस्त्रे टाकून कौरवांचे बाण सहन करावेत हेच बरे. असे केल्याने मग मृत्यू जरी आला तरी ते चांगले, परंतु याचा वध करून पाप जोडण्याची माझी इच्छा नाही. याप्रमाणे युद्धास जमलेल्या आपल्या सर्व कुळास पाहून अर्जुन कृष्णास म्हणाला, कुलक्षय करून राज्य मिळवणे म्हणजे केवळ नरकाची प्राप्ती करणेच होय.
यति श्री ज्ञानदेव विरचितया भावार्थ दीपिका प्रथमोध्याय श्लोक सत्तेचाळीस ओव्या दोनशे पंच्याहत्तर. श्री सच्चिदानंद परमस्तु. प्रथमोध्याय समाप्तम. शेवटी या ओव्यांचे वर्णन करताना इथे माऊली सांगतात, धृतराष्ट्रा, त्या समरांगणात अर्जुन असे बोलू बोलून अत्यंत उदासीन झाला वर अनिवार गहीवर येऊन त्याने रथातून खाली उडी घेतली. ज्याप्रमाणे एखादा राजकुमार पदच्युत झाला म्हणजे तो सर्वथा निस्तेज होतो अगदी, किंवा एखादा तपस्वी महासिद्धाच्या प्राप्तीने व्यापला म्हणजे तपाचा त्याग करून कामाच्या सापळ्यात सापडून दीन होतो, अगदी त्याप्रमाणे तो धनुर्धारी अर्जुन रथातून खाली उतरल्यावर दुःखाने व्याप्त असा दिसला. संजय म्हणतो, राजा, आणखी असे झाले की त्याने धनुष्यबाण टाकून दिले व त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. आता अर्जुनास दुःख झालेले पाहून वैकुंठनाथ श्रीकृष्ण त्यास कशा प्रकारे तत्वज्ञानाचा बोध करतील ती पुढे येणारी सविस्तर कथा उत्सुकतेने ऐका, असे निवृत्तीनाथांचे दास श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. ओम नमो ज्ञानेश्वरा. श्रोते हो, इथे आपल्या ज्ञानेश्वरी अध्यायातील एक अध्याय झालेला आहे. झालेली सेवा मी श्री गुरुचरणी रुजू करते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. ओम नमो ज्ञानेश्वरा.